गेल्या चार दिवसांपासून नगर जिल्ह्यात पर्जन्यवृष्टी सुरू आहे. पावसामुळे पाथर्डी तालुक्यातील खांडगाव परिसरातील बांध फुटल्यानं रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत.
पाथर्डी तालुक्यातील खांडगाव, वैजू बाभुळगाव, दगडवाडी परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे नाला बांध फुटला. तसेच अनेक लहान कच्चे रस्ते वाहून गेल्यानं वाहतुकीचीही वाट लागली. खांडगाव येथे बुधवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या जोरदार पावसामुळे पाण्याच्या दबावामुळे एक नालाबांध फुटल्यानं करंजी चिचोंडी रस्ता वाहतुकीसाठी अडीच तास बंद होता. पाण्याबरोबरच नालाबांधची माती पुलावरून वाहत असल्यानं शेतकऱ्यांच्या जमिनींचं मोठं नुकसान झालंय. वैजू बाभुळगाव येथे सहा वर्षानंतर पावसानं दमदार हजेरी लावल्यानं येथील तीनही पाझर तलाव निम्मे भरलेत. मात्र या गावच्या रस्त्यांची वाट लागली आहे. रस्ते पाण्यानं वाहून गेलेत. जलयुक्तमधून नव्याने बांधलेले कॉन्क्रीट बंधाऱ्यामुळं डमाळवाडी जोडमोहोज रस्त्यांवरती पाणी आलं. या रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. बुधवारच्या या पावसानं पेरणीचा आणि चाऱ्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. करंजी, मिरी, तिसगाव, घाटशिरस या भागातही पावसानं जोरदार हजेरी लावली. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Pathardi.